महाराष्ट्र राज्य तृतीयपंथी हक्काचे संरक्षण व कल्याण मंडळ, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस प्रशिक्षण केंद्र, तिरूची, सांगली येथे लिंग संवेदनशीलता व जागरूकता कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेचे उद्घाटन पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य, उपप्राचार्य, अधिकारी वर्ग यांच्या उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य तृतीयपंथी हक्काचे संरक्षण कल्याण मंडळाच्या सह उपाध्यक्षा सानवी जेठवानी यांनी L G B T Q I समुदायाचा इतिहास, पार्श्वभूमी तसेच सामाजिक समावेशकतेचे महत्त्व याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तृतीयपंथी कल्याणकारी मंडळ, महाराष्ट्र राज्य सदस्य मयुरीताई शिवाजीराव आळवेकर यांनी पारंपरिक गुरुशिष्य परंपरा, तृतीयपंथी समुदायाचे समाजातील धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व यावर सखोल विवेचन केले. तसेच सह अध्यक्षा, तृतीयपंथी कल्याणकारी मंडळ, पुणे विभाग, महाराष्ट्र राज्य शिवानी गजबर यांनी तृतीयपंथी व्यक्ती अधिनियम दोन हजार एकोणीस व नियम दोन हजार वीस, तृतीयपंथी धोरण तसेच समुदायाशी संबंधित विविध कायदेशीर तरतुदीबाबत मार्गदर्शन केले. कार्यशाळेदरम्यान पोलीस अधिकारी, कर्मचारी वर्ग व प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाद्वारे तृतीयपंथी समुदायाबाबत संवेदनशीलता, समज आणि सामाजिक समावेशकतेचा संदेश पोलीस दलामध्ये दृढ करण्याचा प्रयत्न करण्यात आला.